जर का तुम्ही बटाटा खाण्याचे शौकीन आहात तर मला वाटतं तुम्ही हा नाश्ता लगेच बनवायला घेणार आणि हा इतका मस्त बनतो की एकदा खाल तर चव कधीच विसरणार नाही, असा जबरदस्त आहे. मुलं तर अगदी तुटून पडतील, तयार करता करताच संपवून टाकतील. अजूनपर्यंत जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा मजेदार snacks बनवायला आपल्याला लागेल एक मोठा उकडलेला बटाटा. तुम्हाला नाश्ता किती बनवायचा आहे त्या प्रमाणात बटाटा घेऊन प्रथम त्याला स्मॅश करा, नाहीतर किसणीवर किसून पण घेऊ शकता. तर इथे मी बटाट्याला छान स्मॅशरने स्मॅश करून घेतलेलं आहे. आता बटाट्यात टाकूया अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ घालून नंतर थोडी फ्रेश कोथिंबीर घालून सर्व एकजीव करूया. तुम्ही यात आवडीप्रमाणे मसाले घातले तरी चालतील. यात बाइंडिंगसाठी घालूया 4 चमचे अरारूट पावडर. ही अरारूट पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता किंवा रव्याची पावडर करून टाकली तरीही चालेल. स्पॅटुलाने किंवा हाताने मळून घ्या. इथे आपल्याला अरारूटची क्वांटिटी कमी जास्त लागू शकते. बटाट्यातून किती पाणी रिलीज होईल त्यावर अवलंबून आहे. आता गोळा बनवून तयार आहे. हा गोळा बनवून पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की जास्त पातळ करायचा नाही, थोडासा जाडच लाटून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात त्याप्रमाणे. लाटून झाल्यावर मध्यम आकाराच्या वाटीच्या सहाय्याने पुरीप्रमाणे कट करायचं. आता हे लहान मोठे जसे तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे असं कापून झाल्यावर कुठल्याही बाटलीचं छोटं झाकण घेऊन अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. आता उरलेल्या पोर्शनला काढून दुसऱ्या बॅचमध्ये वापरूया. अशा प्रकारे सर्व snacks बनवून तयार करा. त्यानंतर डीप फ्राय करायचा आहे. डीप फ्राय करण्यासाठी प्रथम कढईत तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं. त्यानंतर गॅस फ्लेम मध्यम ठेवून तेलामध्ये हे सोडा. तुमच्या पॅनमध्ये किती मावतील एवढेच घाला, सगळे एकदम घालू नका, थोडी स्पेस सोडायची आहे. उलटसुलट करून गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. व्हिडिओमध्ये पहा एकदम जबरदस्त फ्राय होत आहेत. हे पहा छान रंग आलेला आहे, म्हणजेच काय छान तयार झाले आहेत. आता हा नाश्ता तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाल तर आणखीनच टेस्टी लागेल. एकदा नक्की बनवून बघा. झटपट recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. recipe आवडली तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.